नमस्कार मित्रांनो, आम्ही उद्योजक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मी दर व्हिडिओमध्ये प्रत्येकाला सांगत असतो की व्यवसाय करा, व्यवसाय करा. तर त्या व्यवसाय करण्यापाठीमागं खूप साऱ्या गोष्टी असतात, खूप जणांचे स्वप्न असतात, खूप साऱ्या गोष्टी असतात. मी आत्ता गेल्या एक व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघून घेऊ शकता, ते त्याच्यातही डीपली सांगितलं तुम्ही व्यवसायात का उतरलं पाहिजे, का तुम्ही व्यवसाय केला पाहिजे, व्यवसायात काय अशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला बाकी ठिकाणून नाही भेटणार, फक्त व्यवसायातूनच भेटणार. आज तुम्हाला बघायला गेलं तर सर्वात जास्त आज आपलं पूर्ण इंडिया, पूर्ण कंट्री बिझनेसवरती चालते मित्रांनो. आणि जेवढे पण बिझनेसमॅन कशा प्रकारे ग्रोथ करता हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळं व्यवसायाकडे उतरा. आणि आज या व्हिडिओमध्ये मी एकच गोष्ट सांगणार आहे की ज्यावेळेस तुम्ही व्यवसायात उतरता, पैशाचं मॅनेजमेंट खूप चांगल्या रीतीने करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही नवीन नवीन व्यवसायात उतरतात, खूप सारे मार्केटमध्ये नवीन नवीन गोष्टी असतात, तुमच्या शॉपमध्ये हे लावा, ते करा, तुम्ही खूप सारा न मागं पुढं बघता, खूप सारा खर्च त्या ठिकाणी करून टाकतात, कुठलाही मागचा आचार विचार न करता. आणि जर त्या ठिकाणी पैसा कमी पडला तर तुम्ही लोनही घेतात आणि लोनच्याद्वारे तुम्ही तो पैसा आपल्या दुकानात लावतात, गोष्टी करतात. पण सुरुवातीच्या काळाला थोडं थोडं व्यवसाय तुमचा हळूहळू या थोडं दमादमाने चालत असतो. सुरुवातीला तुम्हाला लगेच पिकअप हा कुठलाही व्यवसाय देत नाही. तर त्यावेळेस तुम्ही बिझनेसचं जे लोन घेतलेलं आहे तुम्ही, त्यामध्ये थोडं तुमचे हप्ते की EMI असतील, थोडे कमी जास्त होत असतील, तर त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. पेशन्स ठेवायचा, कन्सिस्टन्सी ठेवायची, कंटिन्युअसली काम करायचं, बिझनेसमध्ये डीपमध्ये जाऊन काम करायचं. व्यवसायामध्ये खूप साऱ्या अडचणी येत असतात, कारण की व्यवसाय करणं पण म्हणजे एक लहान बाळाला सांभाळण्यासारखं. त्यामुळे सुरुवातीला तुम्ही प्रॉपर प्रत्येक गोष्टीचं नियोजन, प्रत्येक गोष्ट करून तुम्ही त्या व्यवसायाचं पूर्णपणे डीपली नॉलेज घेऊन की आपल्याला कुठं लॉस होणार आहे, कुठं प्रॉफिट होणार आहे, या सगळ्या गोष्टी अगोदर ॲनालिसिस करून घ्यायच्या. याच्याबद्दल मी काही व्हिडिओ टाकले आहे, पण रिपीटेड मी व्हिडिओही टाकणार आहेत. त्यावरती आपण किती प्रकारे लॉस किंवा प्रॉफिट कशा रीतीने आपण काढला पाहिजे, कशा गोष्टी केल्या पाहिजे, त्याचाही मी तुम्हाला डीपली व्हिडिओ देणार आहे. पण सुरुवातीला या काळामध्ये जर तुम्ही या प्रसंगातून जात असाल, तुम्ही पेशन्स ठेवा, घाबरण्याचं काही कारण नाही आहे. बिझनेस आहे, बिझनेसमध्ये त्या गोष्टी खालीवर असतात. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा हा व्यवसायामध्ये पण लागू होतो. कधी व्यवसाय खाली वर त्या गोष्टी होत राहतात. त्यामुळं सुरुवातीला तुम्ही त्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. कारण तुम्ही या गोष्टींचं व्यवसायाचं कर्जाचं कुठल्या प्रकारचं जर टेन्शन घेतलं, त्या ठिकाणी तुम्ही प्रेशरमध्ये येऊन कुठल्याही वेगळ्या प्रकारचं डिसिजन घेऊ शकता. ते डिसिजन न घेण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेतलं नाही पाहिजे. त्याच्यावर एक तोडगा काढला पाहिजे, प्रॉपर नियोजन केलं पाहिजे. आपण या गोष्टीचं प्रॉब्लेम सोल्युशन कसं करू शकतो, त्या गोष्टीवरती आपण प्रॉपर नियोजन करून त्या कशा क्लिअर करू शकतो, याचं तुम्ही डीपली नियोजन लावलं पाहिजे. त्या गोष्टी जर मित्रांनो नाही केल्या, त्या गोष्टीकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं व्यवसायामध्ये, तर तुम्हाला लॉस जाण्याचा चान्सेस आहे. तुमचा व्यवसाय बंद पडण्याची पण वेळ येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो तुम्ही सुरुवातीला प्रॉपरली नियोजन, फायनान्शियली नियोजन, सगळ्या गोष्टी डीपली करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि फक्त आणि फक्त आपण आपल्याला खूप सारा पैसा व्यवसायातून मिळणार आहे म्हणून व्यवसायात खूप सारा पैसा सुरुवातीला टाकू नका. दम्मादम्मानी छोट्या छोट्या गोष्टी, कुठल्याही आपल्याला रिटर्न चांगला भेटेल त्या व्यवसायामध्ये तुम्ही दम्मादम्माने पैसा टाकायला चालू करा. जास्त खूप सारं कर्ज घेऊन तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर आफ्टर लाँग टाईम या 3-4 महिन्यामध्ये तुम्ही बँकरप्ट पण होऊ शकतात. त्यामुळं सुरुवातीला व्यवसायामध्ये खूप प्रॉपर आर्थिक नियोजन लावणं खूप गरजेचं आहे. त्याचं कारण का मित्रांनो, की व्यवसाय हा सुरुवातीला तुम्ही चालू झाल्या झाल्या लगेच तुम्हाला रिटर्न्स देत नाही. थोडा दम्मानी, थोडा दम्मानी, खूप म्हणजे खूप, जसं आपलं लहान बाळ ज्यावेळेस बेबी तयार होतो त्यावेळेस त्याचं जे हळूहळू जी ग्रोथ होते तशीच सेम टू सेम बिझनेसची ग्रोथ त्या ठिकाणी होत राहते मित्रांनो. आणि ज्यावेळेस तुमची बिझनेसची ग्रोथ दम्मादम्माने व्हायला चालू होते ना, त्यावेळेस रिटर्न्स तुम्हाला खूप डबल टिबलने भेटत असतो. पण ते सुरुवातीचा जो काळ असतो त्या काळामध्ये टिकण्यासाठी तुम्हाला खूप पेशन्स, खूप गोष्टी त्या ठिकाणी करावं लागतं. त्यामुळं व्यवसायात उतरल्यानंतर जर बिझनेसचं लोनचं तुम्हाला काही बर्डन असताना, कुठल्याही व्यावसायिक लोनाचं जर तुम्हाला बर्डन येत असेल तर त्याला घाबरू नका. व्यवस्थित नियोजन करा, सर्व गोष्टी चालत राहा आणि चालता चालता तुम्हाला त्या ठिकाणी समजून घेईन की आपला व्यवसाय कशा रीतीचा कसा आहे, आपण व्यवसाय कसं नियोजन केलं पाहिजे, काय गोष्टींच्या प्रॉपर नियोजन झालं पाहिजे, ह्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. या सर्व व्हिडिओमध्ये सांगण्याचं एकच उद्दिष्ट आहे की ज्यावेळेस तुम्ही व्यावसायिक लोन घेता, पर्सनल लोन असो, कुठलंही लोन असो, त्याच्यामध्ये पेशन्स ठेवा, कन्सिस्टन्सी ठेवा, व्यवसाय चालू ठेवा, कुठल्याही वेगळ्या प्रकारचे डिसिजन घेऊ नका. त्याच्यावर काही चेंजेस, काही तोडगे काढता येईल का या गोष्टीकडे लक्ष द्या आणि बारकाईने व्यवसाय करा. पण एक जॉब करण्यापेक्षा कधीही व्यवसाय केलेला कधीही चांगलं. थोडी सुरुवातीला तुम्हाला अडचण येते, पण मित्रांनो लाईफ टाईम तुम्ही जर विचार केला तर व्यवसाय हा कधीही चांगला असतो. तुम्हाला व्यवसाय कुठेच्या कुठे घेऊन जाऊ शकतो हे तुम्हालाही माहीत नाही. तुमचे प्रत्येक स्वप्न, तुमच्या आईवडिलांच्या प्रत्येक सर्व गोष्टी व्यवसाय हे पूर्ण करू शकतो. आणि सातत्याने व्यवसायामध्ये जे जे व्यक्ती काम करतात, पुढं कन्सिस्टन्सी व्यवसायामध्ये काम करत राहतात, त्यांना कधीही कर्जाचं या कुठल्याही गोष्टीची अडचण येत नाही. त्यामुळं सातत्य हे तुमच्या व्यवसायामध्ये ठेवा. कर्जाचं कुठल्याही टेन्शन न घेता तुम्ही कुठल्याही प्रकारचं डिसिजन घेऊ नका. चांगल्या रीतीने व्यवसाय करत राहा आणि पुढं चालत राहा. आणि सर्वात मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट जाता जाता एक परत एकदा सांगतो, कुठेही नोकरी करण्यापेक्षा एक स्वतःचा मालक म्हणून व्यवसाय केला ना कधी चांगला असतो. एक सुरुवातीला तुम्ही या गोष्टी प्रॉपर माहिती करून सगळ्या गोष्टी उतरून व्यवसायाच्या आणि व्यवसायाकडे उतरा मित्रांनो. धन्यवाद.